आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फासावर लटकावा, जय मल्हार मदत ग्रुपची मागणी. बातमी सविस्तर. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील पाच वर्षाच्या बालिकेवर अत्याचार करून तिची हत्या करणाऱ्या नराधमाला फासावर लटकावा, अशी मागणी तिघी येथील जय मल्हार मदत ग्रुपच्या वतीने करण्यात आली. आरोपीचा पुतळा दहन करून निषेध व्यक्त करण्यात आला. डोंगराळे येथील पाच वर्ष चिमुरडीवर अमानुष अत्याचार करून तिचा खून करण्यात आला. ही घटना समाजाला हादरवून सोडणारी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या प्रकारातील आरोपी विजय खैरनार हा समाजविघातक आणि विकृत मनोवृत्तीचा आहे. त्याच्या कृत्यामुळे मालेगाव परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यामुळे हा खटला जलदगती न्यायालयात चालवण्यात यावा, आरोपीला फासावर लटकवण्यात यावे. भविष्यात अशा घटनांना आळा बसवण्यासाठी शासनाने कठोर कारवाई करून गुन्हेगारांना स्पष्ट संदेश द्यावा. तसेच पीडित कुटुंबाला शासनाने मानसिक आधार आणि सुरक्षा द्यावी, अशी मागणी जय मल्हार मदत ग्रुप व तिघी ग्रामस्थांच्या वतीने सरकारकडे करण्यात आली.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.